नमस्कार आज आपण दोन प्रकारच्या आंबोळ्या तयार करणार आहे मस्त जाळीदार आणि छान अशा स्पॉन्जी तयार होतात बनवायला पण सोपे आहेत आणि झटपट होणारा नाश्ता आहे तुम्ही हा लहान मुलाच्या डब्यासाठी किंवा हलक्या फुलक्या भुकेसाठी तयार करू शकता पटकन तयार होणारी रेसिपी आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा खूप साऱ्या भाज्या घालून केलेला हा मस्त ज्वारीचा उत्तपम आणि त्याचबरोबर साध्या सोप्या पद्धतीनं ही जाळीदार आंबोळी पण आपण बनवलेली आहे दोन प्रकारच्या चटण्या मी इथं तुम्हाला करून दाखवलेल्या आहेत एक खोबऱ्याची आहे आणि एक टोमॅटोची तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अजिबात स्किप करू नका चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ आता घेतलेलं सगळं साहित्य आहे ते एका कपाच्या मापाने किंवा मा वाटीच्या साह्याने मोजून घ्या म्हणजे कोणताही पदार्थ आहे तो अगदी अचूक तयार होतो तर मी इथं शंभर ग्रॅम प्रमाणात कपाच्या साह्याने इथं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आता ह्या पिठाऐवजी तुम्ही नाचणीचं पीठ घेऊ शकता किंवा किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरीही चालेल तर मी इथं ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे तुम्ही विकतचं ज्वारीचं पीठ घेतलं तरीही चालेल हे मी घरचंच यूज केलेलं आहे त्याचबरोबर त्याच कपाने मी इथं रवा घेतलेला आहे पन्नास ग्रॅम प्रमाणात अगदी मोठ्या साईजचा रवा मी इथे वापरलेला आहे तुम्ही छोटा रवा वापरला तरीही चालेल अगदी त्याच कपाने दीडशे ग्रॅम प्रमाणामध्ये इथं मी दही वापरलेला आहे आता दही हे जास्त आंबट पण नसावं आणि जास्त गोडसर पण नसावं अगदी मीडियम चवीचं इथं मी दही वापरलेलं आहे दीडशे ग्रॅम एवढं मी इथं दही घेतलेलं आहे आता त्याचबरोबर आपल्याला इथं चवीप्रमाणे मीठ घालायचंय तर थोडंसं मीठ पण मी इथं घातलेलं आहे आता ज्या कापाने आपण दही घेतलं होतं इतर साहित्य घेतलं होतं अगदी त्याच कपाने एक कप भर मी इथं पाणी घातलेलं आहे आता पाणी घातल्यानंतर हे मिश्रण आहे म्हणजे हे साहित्य आहे ते थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचंय हलवून घेतल्यानंतर तुम्हाला आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये पाणी घालायचंय तर मी एक कपभर पाणी घातलं होतं परत मला हे मिश्रण आहे ते थोडंसं कोरडं वाटतंय म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करताना हे व्यवस्थित होणार नाही तर त्याच्या अगदी अर्धा कप मी पाणी इथं परत वाढवलेलं आहे आणि हे मिश्रण आहे ते आपण आता मिक्सर मधून थोडस फिरवून घेऊया अगदी एक ते दोन वेळा थोडंसं मिश्रण आपण मिक्सर मधून बारीक केल्यानंतर अशी ही मस्त घट्टसर पेस्ट आपण तयार केली तर ह्या मिश्रणापासून खूप सारे नाश्त्याचे प्रकार तयार होतात म्हणजे आंबोळे असू द्या उत्तपम असू द्या अप्पे असू द्या इडली असू द्या असे बरेचसे प्रकार ह्या मिश्रणापासून तयार होतात तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही इथं करू शकता तर हे आपण अगदी ज्वारीच्या पिठापासून हे मिश्रण तयार केलेलं आहे त्याच्यामुळे अतिशय पौष्टिक आहेच शिवाय पचायलाही हलकं आहे आता ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही इथं नाचणीचं किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरीही तर हे मिश्रण आहे ते अगद आपण अगदी ह्या पद्धतीनं घट्टर ठेवलेलं आहे म्हणजे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण ठेवायचं नाहीये हे बघा ह्या पद्धतीनं मी हे मिश्रण तयार केलेलं आहे आता ह्याच्यामध्ये मी इथं भाज्या घालणार आहे आता भाज्या घेताना अगदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कट करून घ्या तर शिमला मिरची अगदी पन्नास ग्रॅम प्रमाणात मी इथं बारीक कट करून घेतलेली आहे म्हणजेच अर्धी वाटी त्याचबरोबर गाजर पण मी इथं अगदी पन्नास ग्रॅम प्रमाणात अर्धी वाटी एवढं मी इथं अगदी बारीक कट करून गाजर घेतलेला आहे आता ज्या आपण भाज्या घेणार आहे त्या तुम्ही अगदी तुमच्या आवडीप्रमाणे ऍड करा त्याचबरोबर कोथिंबीर पण मी इथं थोडीशी घेतलेली आहे आता भाज्या घेताना तुम्ही गाजर घेऊ शकता शिमला मिरची मी इथं घेतलेली आहे गाजर घेतलेला आहे तुम्ही टोमॅटो ऍड करू शकता कांदा घेऊ शकता बीट घेऊ शकता अगदी इथं पालेभाज्या जरी तुम्ही कट करून घेतल्या तरीही मस्त अगदी आपले उत्तम तयार होतील तर हे बघा मस्त असं सर आपल्याला हे मिश्रण तयार केलेलं आहे आपण बनवून तयार केलेलं आहे हे मिश्रण आहे ती जाळीदार आणि छान स्पॉन्जी होण्यासाठी आपण इथं अगदी एक चमचा मी इथं इनो वापरलेला आहे म्हणजेच इनोचं एक पॅकेट इथे मी वापरलेलं आहे इथे अगदी तुम्ही बेकिंग सोडा घेतला तरीही चालेल थोडासा सोडा इथं घालायचा आणि हे एकाच डायरेक्शनने घ्यायचंय हे मिश्रण जास्त पण हलवायचं नाही नाहीतर ह्याचे बबल्स आहेत ते अगदी खाली बसतात तर हे बघा थोडस हलवल्यानंतर छान असे ह्याला बबल्स आलेले आहेत आणि ह्याच्यामुळेच आपले हे उत्तप्पम आहे ते छान असे जाळीदार अगदी तयार होणार आहेत तर हे बघा मस्त असे जाळीदार आपले हे अप्पमचं मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे हलवता ह्याचे आपण अप्पम तयार करायला घेऊया तर आपण इथं भाज्या घातलेल्या आहेत ह्याच्यामध्ये तुम्हाला जर प्लेन करायचं असेल तर तेही तुम्ही करून घेऊ शकता तर तव्यावरती मी थोडस पाणी टाकलेलं आहे कारण तवा खूप गरम झालेला आहे थोडस पाणी टाकलं की तव्याचं टेम्परेचर आहे ते कमी होतं आणि व्यवस्थित अप्पम असू द्या आंबोळे असू द्या ढोस असू द्या अगदी व्यवस्थित असं शेकलं जातं तर हे बघा अगदी मीडियम साईजचा अप्पम मी इथं ता टाकलेला आहे आता तुम्हाला ज्या आकारामध्ये बनवायचं असेल तर त्या आकार तुम्ही वाढवू शकता पण अगदी मीडियम साईजचेच हे बनवले जातात आणि दिसायलाही सुंदर दिसतात तर मी इथं अगदी थोड्या वेळासाठी म्हणजे अर्धा मिनिटसाठी इथं झाकण ठेवलेलं आहे आणि काही वेळातच हा छान असा आपला अप्पम तयार झालेला आहे बनवायला जास्त वेळ लागत नाही शिवाय मी अजिबात तेलाचा वापर इथं केलेला नाहीये तुम्हाला जर हवं असेल तर थोडंसं तूप किंवा इथं तुम्ही चीजही टाकू शकता लहान मुलांना चीज खूप आवडतं तर दुसराही पण ह्याच पद्धतीनं मी करून घेणार आहे अगदी दोन पळी इथं मी मिश्रण घातलेलं आहे आणि थोडस मी इथं पसरवणार आहे म्हणजे जास्त पण पातळ करायचं नाहीये तर जाडसरच अप्पम हा असतो आणि जाडसरच आपण हे मस्त असे स्पॉन्जी अप्पम तयार करणार आहोत तर ज्वारीच्या पेटापासून अगदी झटपट होणारा हा नाष्टा आहे लंचमध्ये खाऊ शकता डिनरमध्ये खाऊ शकता हलक्या फुलक्या भुक्याला करू शकता मुलांच्या टिफिनसाठीही बनवू शकता अतिशय हलका आणि पौष्टिक असलेला हा नाश्ता तुम्ही नक्कीच करून बघा तर हे सगळे जाळीदार अप्पे सॉरी अप्पम आपले तयार झालेले आहेत तर ह्या पद्धतीनं एकदा तुम्ही नक्कीच करून बघा तर हे बघा मस्त जाळी पडलेली आहे अगदी जसे विकतचे भेटतात अगदी त्याच पद्धतीनं आता आपण इथं चटणी बनवणार आहोत तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर ह्या पद्धतीत तुम्ही चटणी अगदी झटपट तयार करू शकता तर मी इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे जवळजवळ अर्धा तास मी हे भिजत ठेवलं होतं तर ह्या पद्धतीनं कट करून छोट्या आकारामध्ये कट केलं की हे पटकन भिजलं जातं तर अर्ध्या तासापूर्वी पूर्वी मी हे भिजत ठेवलं होतं त्याचबरोबर मी इथं फुटाणे घेतलेले आहेत म्हणजे जी भाजकी डाळ येते ती घेतलेली आहे मुठभर त्याच्यानंतर पुदिन्याची काही पानं आणि कडीपत्त्याची काही पानं घेतलेली आहेत त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मिरची घेतलेली आहे आणि एक ते दोन पाकळ्या लसणीच्या घेतलेल्या त्याचबरोबर एक चमचाभर मी इथं जिरे घेतलेले आहे आणि एक छोटा चमचा इथं मी मिठाचा घेतलेला आहे आता मिठाचं प्रमाण आणि मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या आता हे सगळं साहित्य आहे ते मिक्सरमधून आपण बारीक वाटून घेणार आहोत तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे मी सगळं साहित्य बारीक करून घेणार आहे आता बऱ्याच वेळेला काय होतं आपल्या घरामध्ये ओलं खोबरं नसतं असं सुकं खोबरं छोट्या छोट्या आकारामध्ये कट करायचं अर्ध्या ते एक तासासाठी हे भिजत ठेवायचं आणि ह्याची चटणी तयार करायची अगदी जशी ओल्या नारळाची चटणी लागते अगदी त्याच पद्धतीची ही चटणी तयार होते चवीलाही खूप छान लागते आणि झटपट तयार होते तर हे बघा अगदी बारीक पेस्ट आपल्याला हिचे बनवायचे आहे जर तुम्ही हे जाडसर ठेवलं तर एका साईडला पाणी राहतं आणि एका साईडला खोबरं राहतं त्याच्यामुळे हे पूर्णपणे बारीक करणं खूप गरजेचं आहे आता ह्याच्यामध्ये तडका देण्यासाठी मी इथं अगदी अर्धा चमचा तेल घेतलेला आहे हिंग जिरं मोहरी हो आणि कडीपत्ता एक छोटीशी मिरची आपण इथं ता टाकलेली आहे मस्त फोडणी पण दिलेली आहे अगदी छान अशी टेस्टी आपली चटणी तयार झालेली आहे अगदी ह्या पद्धतीत झटपट तुम्ही नाश्ता घरीच्या घरी म्हणजे पटकन तयार करू शकता अजिबात वेळ लागत नाही कमी पौष्टिक नाश्ता अगदी तयार होतो तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल किंवा ही रेसिपी आवडली असेल तर भेटूया करून जाळीदार आंबोळी कशी करायची त्या आता आपण पाहूया तर ह्याच्यासाठी कोणतं साहित्य किती प्रमाणात घ्यायचं ते पाहणार आहोत तर घेतलेलं कोणतंही साहित्य एखाद्या वाटीच्या साह्याने किंवा मेजरिंग कपने मोजून घ्या म्हणजे कोणताही पदार्थ सुद्धा अगदी अचूक तयार होतो तर मी इथे अगदी कपाच्या साह्याने हे सगळं साहित्य मोजून घेणार आहे तर सगळ्यात अगोदर मी इथे अर्धा कप एवढे जाड पोहे वापरलेले आहेत जे रेग्युलर पोहे आपण यूज करतो तेच पोहे मी इथे अर्धा कप एवढे घेतलेले आहेत आता त्याच कपाने एक कप भर देईल एवढा रवा आपल्याला इथं घ्यायचा आहे जाड रव्याचा मी इथे वापर केलेला आहे तुम्ही जाड बारीक असा कोणताही रवा घेतला तरीही चालेल फक्त रव्यापेक्षा पोहे आहेत ते आपल्याला कमीच वापरायचे आहेत त्याचबरोबर त्याच कपाणी एक ते दोन चमचे भरतील एवढं ज्वारीचं पीठ मी इथं वापरलेलं आहे तुम्ही ज्वारीच्या पिठाऐवजी तांदळाचं पीठ नाचणीचं पीठ असं कोणतंही घेतलं तरीही चालेल त्याचबरोबर त्याच कपाने अगदी अर्धा कप एवढं घट्टसर दही मी इथं वापरलेलं आहे आता हे सगळं मिक्सरमधून आपल्याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचंय जे जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही अगदी ह्या पद्धतीनं आपल्याला हे मिश्रण तयार करायचंय आता हे एका मध्ये मी काढून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये अर्धा चमचा एवढा मी इथं इनो वापरणार आहे तुम्ही सोड्याचाही वापर करू शकता तर इनो घातल्यानंतर आपल्याला इथं चवीप्रमाणे मीठ घालायचंय तर मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित अगदी हलक्या हाताने आपल्याला हे हलवून घ्यायचंय ला से, से तरी चाले। तर इथे तुम्ही अगदी मी इथं ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे पण इथे तुम्ही अगदी नाचणीचं तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल तर व्यवस्थित आपल्याला अगदी हलक्या हातानं हे हलवून झाल्यानंतर लगेचच आपल्याला ह्याचे उत्तपम म्हणजेच आंबोळी तयार करायला घ्यायचे तर गॅसवरती मी एक पॅन ठेवलेलं आहे आणि त्याला हलकंसं मी इथं तूप चोळून घेतलंय आणि एक पळीभर पॅटर मी ह्या तव्यामध्ये घातलेलं आहे अगदी हलकंसं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे म्हणजे जास्त पातळ बनवायचं नाही अगदी जाडसर आपल्याला हे ठेवायचं आहे तर तुम्ही बघू शकता अगदी काही वेळातच व्यवस्थित मस्त असे बबल्स आलेले आहेत आता हलकंसं मी साईडून तूप घातलेलं आहे तर हे उत्तपम आहे ते अगदी करायला सोपे आहेत मस्त टेस्टी टाकतात आणि छान असे तयार होतात झटपट होणारी रेसिपी आहे या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की करून पहा तर हे बघा छान अशी जाळी आलेली आहे आता दुसऱ्या बाजूने शेकवायची काही गरज नाही अगदी एका बाजूने शेकवलं तरी छान असे हे मस्त टेस्टी लागतात दिसायलाही सुंदर दिसतात तुम्ही बघू शकता खूप सारे बबल्स आलेले आहेत म्हणजे आपली हे आंबोळीचं पीठ आहे बॅटर आहे ते व्यवस्थित असं तयार ता झालेलं आहे तर परत एक दुसरा मी बनवून दाखवते ही पण आंबोळी सेम पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित अशी भाजून काढायचे तर तव्यामध्ये मिश्रण टाकल्या टाकल्या खूप सारे बबल्स आलेले आहेत आता हलकंस आपल्याला वरून तेल तूप सोडायचं आहे तुम्ही तेलाचाही वापर करू शकता किंवा बटरही लावू शकता तर हे पहा अगदी एका साईडून छान अशा जाळीदार आंबोळ्या आपण तयार केलेल्या आहेत आता ह्या जाळीदार आंबोळ्या आहेत त्या तुम्ही अगदी काही वेळातच तयार करू शकता मुलांच्या टिफिनसाठी किंवा हलक्या फुलक्या भुकेला तुम्हाला जर कधी जेवण बनवायचा कंटाळा आला तर या पद्धतीनं अगदी काही वेळातच नाश्ता हा तुम्ही बनवू शकता अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही किंवा इतर साहित्यही कोणतं घ्यायची गरज नाही अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता तर मस्त जाळीदार अगदी हे आंबोळे आपले तयार झालेले आहेत मस्त चवदार चटणी बनवण्यासाठी मी इथे गॅसवरती कडई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर मी इथं तेल घेतलेलं आहे तेल गरम झालं की त्याच्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आता मिरच्या तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं ऍड करा त्याचबरोबर पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक शिरून मी इथं वापरलेला आहे त्याचबरोबर एक मीडियम साईजचं पिकलेलं टोमॅटो पण घेतलेलं आहे आता हे सगळं साहित्य आहे ते छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे टोमॅटोची चटणी आपण बनवतोय त्याच्यामुळे खोबऱ्याचा इथं मी अजिबात वापर केलेला नाहीये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं खोबरंही थोडंसं घेतलं तरीही चालेल सुकं घेतलं तरीही चालेल किंवा ओलं खोबरं असेल तरीही चालेल तर हे पहा व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचंय टोमॅटोचा आणि कांद्याचा कच्चे जाईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचंय तर ही आपण जी चटणी बनवतोय तिला थिकनेस यावा मस्त घट्ट आणि मिळून यावी ह्याच्यासाठी मी इथं अगदी एक म्हणजे दोन ते तीन चमचे एवढी इथं भाजकी डाळ घेतलेली आहे पोह्यांचे जे बारीक चमचे असतात ना ते चमचे मी इथं दोन ते तीन भरतील एवढी डाळ घेतलेली आहे आता ह्या डाळीऐवजी तुम्ही इथं शेंगदाणे किंवा थोडेसे शे काजू घेतले तरीही चालतील आता हे व्यवस्थित थंड झालं की आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचंय तर व्यवस्थित आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचंय तर थोडंसं इथं आपल्याला पाणी पण घालायचं आहे त्या अगोदर फ्रेश कोथिंबीर मी इथं थोडीशी घेतलेली आहे पुदिन्याची पानं पण अगदी पास्ता मी इथं वापरलेली आहे अगदी थोडं थोडं पाणी घालून ही आपल्याला पेस्ट आपल्याला ही तयार करायची आहे आता जेवढी तुम्हाला घट्टसर चटणी हवी आहे तेवढं इथं तुम्ही पाणी घालून ही व्यवस्थित असं वाटून घ्या शक्यतो घट्टसरची ही चटणी करा त्याच्यामुळे चटणीला छान अशी चव येते तर तुम्ही बघू शकता रंगही खूप छान आलेला आहे आता या चटणीला हलकीशी आपण फोडणी देणार आहोत तर फोडणी पात्रामध्ये मी एक चमचा तेल घेतलेलं आहे त्याच्यामध्ये जिरं मोहरी कडी पत्ता घालून ह्याची मी फोडणी तयार करणार आहे आता इथे मी अजिबात मिरची किंवा दुसरं कोणतंच फोडणीला काहीच वापरलेलं नाही अगदी साध्या पद्धतीनं मी ही फोडणी दिलेली आहे तुम्ही बघू शकता रंगही खूप छान आलेले आहे मस्त चवीला लागते एकदा या पद्धतीनं तुम्ही ही खोबऱ्याची चटणी नक्की करून पहा सॉरी टोमॅटोची चटणी नक्की करून पहा अशाच साध्या सिंपल रेसिपीज पाहण्यासाठी संगीतास कुकिंग कॉर्नर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि ती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ बरोबर